या बातमीपत्राचे प्रायोजक आहे S A G L Nidhi limited. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुक्यातील माळेगाव शासकीय औद्योगिक वसाहतीतील मुख्य व अंतर्गत दळणवळण व्यवस्थेचे पुरते तीन तेरा वाजले असून रस्त्यांची इतकी दुरावस्था झाली की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेही समजेनासे झाले आहे. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे कामगार वर्गासह उद्योजकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. अनेकदा छोटे मोठे अपघाताचे प्रसंग घडूनही रस्त्याच्या दुरुस्तीसाठी औद्योगिक वसाहतीच्या कार्यालयाकडून काहीही प्रयत्न केले जात नाहीयेत. माळेगाव औद्योगिक वसाहतीतील मुख्य व अंतर्गत रस्ते इतके उखडले व त्यात ठिकठिकाणी इतके खड्डे पडले आहे की त्यावर प्रवास करणे म्हणजे जणू नरक यातनाच. येथील कंपन्यांमध्ये तीन शिफ्टमध्ये काम सुरू असते. सेकंड शिफ्टवरून परतणारे व नाईट शिफ्टसाठी कामावर जाणारे कामगार सायकल, मोटारसायकल, रिक्षावर प्रवास करत असतात. रस्त्यातील खड्ड्यांमुळे त्यांना तळहातावर जीव घेऊनच प्रवास करावा लागतो. वाहनांचे देखील त्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. यातून कारखानदार, उद्योजकही सुटलेले नसून त्यांच्या महागड्या गाड्याही रस्त्यांच्या खड्ड्यात आपटतात. खड्डे वाचवण्याच्या नादात वाहन चालक रॉंग साईडलाही घुसतात. त्यामुळे अपघाताची समस्या कित्येक पटीनेही वाढते. औद्योगिक क्षेत्रात उत्पादित होणाऱ्या मालाची वाहतूक करणारे छोट्या हत्तीपासून ते ट्रक कंटेनर पर्यंतच्या वाहनांची वर्दळ या रस्त्यावर असते. ऑटो रिक्षानेही अनेक कामगार कामावर येत असतात. त्यामुळे रिक्षा चालकही रस्त्यामुळे पुरते हैराण झाले आहेत. औद्योगिक विकासामुळे बऱ्याचदा वसाहतीस भेट देण्यासाठी अनेक मान्यवर अधिकारी वर्ग येत असतात. येथील गारगोटी संग्रहालयास शाळकरी मुले, पर्यटक येत असतात. अशा दयनीय रस्त्यामुळे त्यांच्या औद्योगिक वसाहतीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. रस्त्याच्या दुरावस्थेकडे संबंधित विभागाने लक्ष देऊन संभावित अपघात व जीवितहानी टाळावी, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन तथा रास्ता रोकोचा इशारा येथील उद्योजकांनी दिला आहे. येत्या सोमवारपर्यंत संबंधित विभागाने काही उपाययोजना न केल्यास आंदोलनाचा पवित्रा काही उद्योजकांनी घेतला आहे. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह रोहन भावसार.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, Digital banking, R T G S, N E F T, I M P एसद्वारे मोबाईलने payment transfer सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित दोन लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. S A G L fix deposit योजना, एस ए जी एल धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, एस ए जी एल आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad group limited.